आवडते मज माझी माझ्या गावातील शाळा. आवडते मज माझी माझ्या गावातील शाळा. हर घडी ममतेने मज लावते ती लळा. हर घडी ममतेने मज लावते ती लळा. बाप माझा सालदार, माय मजुरीला जाते. बाप माझा सालदार, माय मजुरीला जाते. शाळा माझी अंगणात मला समजून घेते. शाळा माझी अंगणात मला समजून घेते. देते पुस्तकांचा संच, शिष्यवृत्ती गणवेश. देते पुस्तकांचा संच, शिष्यवृत्ती गणवेश. तिच्या ठाई दातृत्वाचा नाही तरी लललेश. तिच्या ठाई दातृत्वाचा नाही तरी लललेश. शाळेमध्ये गुरुजींचे आम्ही होतो त्यांची मुलं. शाळेमध्ये गुरुजींचे आम्ही होतो त्यांची मुलं. प्रेम भावेने उमलतो जशी बागेतली फुलं. प्रेम भावेने उमलतो जशी बागेतली फुलं. कर्तव्याने डोक्यावर छत्र बापाचे धरते. कर्तव्याने डोक्यावर छत्र बापाचे धरते. दुपारच्या जेवणाला बाई माझी माय होते. दुपारच्या जेवणाला बाई माझी माय होते. असे विद्येचे मंदिर जरी जडके पडके. असे विद्येचे मंदिर जरी जडके पडके. ओल्या मातीच्या गोळ्यांचे येथे घडते मडके. ओल्या मातीच्या गोळ्यांचे येथे घडते मडके. याच शाळेतून माझ्या नेते महान घडले. याच शाळेतून माझ्या नेते महान घडले. याच देशाच्या प्रगतीचे घोडे येथेच दौडले. याच देशाच्या प्रगतीचे घोडे येथेच दौडले. घेत आहे भविष्यवही याच भीतीत आकार. घेत आहे भविष्यवही याच भीतीत आकार. स्वप्न आमचेही नक्की येथे होणार साकार. स्वप्न आमचेही नक्की येथे होणार.